सोलापूर विमानतळासाठी आवश्यक असलेली सुरक्षा संमती मिळालेली आहे. नागरी वाहतूक सुरक्षा ब्युरोनं सोलापूरहून विमानसेवा चालू करण्यासाठी आवश्यक असलेली संमती दिली आहे. एका आठवड्यातच डीजीसीए कडून एरोड्रोम लायसन्स मिळणार असल्याचं डीजीसीएच्या सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे आता सोलापूरवरून विमान वाहतूक चालू होण्याचा मार्गही मोकळा झालाय. तेरा आणि चौदा ऑगस्ट या दिवशी सोलापूर विमानतळाची पाहणी संबंधित पथकानं करून दिलेल्या सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक त्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. या सर्व सूचनांची पूर्तता करण्यात आली आहे आणि तसा अहवाल भारतीय प्राधिकरणानं हवाई मंत्रालय अन्य एका यंत्रणेला सादर केला होता आणि या पार्श्वभूमीवर सोलापूर विमानतळाला विमानसेवेसाठी संमती मिळालेली आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.